तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण जो आहे आपण Alight Motion edit केलेला आहे. जर तुम्हाला Alight Motion पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. सोबत मित्रांनो, ह्या व्हिडिओचा जो डेमो आहे ते तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. एकदम विषय हार्ड प्रकार मित्रांनो एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ जे मटेरियल आहे म्हणजे शेक इफेक्ट आणि आपले बिटमार्क सॉन्ग हे तुम्हाला सर्व आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन शिकूया.
असे कसे बोलायचे, असायचे आता. असे कसे.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर तुमचं जे Alight Motion ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे लिहिले ते तुम्ही ते इनपुट करून घ्यायचे. इनपुट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला ते सिम्पली सुरुवातीला इथं आपले बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं फॉन्ट मिसिंग दाखवत आहे मित्रांनो, SK Creation म्हणजे SP आपण फॉन्ट वापरलेले आहेत ते तुम्हाला मिसिंग दाखवत असेल तुमच्या मोबाईलमध्ये. तर मी प्रोजेक्ट डबल सेव्ह केल्यावर तेव्हा मला इथे मिसिंग दाखवत आहे मित्रांनो, तुम्हाला पण मिसिंग दाखवेल. केवढा काय विषय नाही, ॲड ओके होती तुम्ही क्लिक करून द्या. आपण आपल्याकडे फॉन्ट जे ते यूज करू. त्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं, जेवढे आपले आता ह्याच्यामध्ये साईडला हाईड आहेत, डाव्या साईडला बघू शकता डोळा साईड, तिथे तुम्ही जे हाईड आहे तुम्हाला इथं ऑन करून घ्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, एकदम सुरुवातीला यायचं आहे, प्लस होती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला कोणताही एक ह्याच्यामध्ये फोटो ॲड करायचा आहे तर मी हा फोटो ॲड करून घेतो. 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. बरोबर तुम्ही सेंटरला तुमचा फोटो सेट करून थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला इथं करेक्ट मित्रांनो 14.4 सेकंद जाऊन हा जो लेअर आहे तुम्ही पुढे वाढवायचे आहे आणि परत या लेअरवरती तुम्हाला क्लिक करायला लॉंग प्रेस धरून धरायचं आहे आणि थोडंसं अशा खाली आणायचं आहे. खाली आणल्याच्या नंतर सॉंगच्या वरती आपण सेट करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे, इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. 1 नंबरचा फोटो दिसत आहे, 2 नंबरच्या आपण फोटोला काय दिलेला नाही. इथून 1 नंबरचा फोटो आहे त्यावर तुम्ही क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट्स तुम्हाला कॉपी करून इथं बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. परत बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर खाली आपला आता जो आपण इमेज ॲड केला आहे त्यावरती तुम्ही क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन त्याला हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. परत इमेजवरती क्लिक करून इथं ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस थोडासा अशा कमी करून घ्यायचं आहे, एक 50 ते 60 दरम्यान ठेवायचं आहे. मी आपले फोटो जे आहे ते उठून दिसतील. त्यानंतर 1 नंबरचा जो ग्रुप आहे त्यावरती तुम्ही क्लिक करून ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे.
थोडंसं तुम्हाला अशा प्रकारे लोड होऊन जाईल. लोड होऊन गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे की असे कसे बोलायचे हा जो आपण टेस्ट दिलेला आहे त्यावेळी तुम्ही क्लिक करून इथं फॉन्टमध्ये जायचं आहे, एडिट फॉन्टमध्ये जायचं आहे. आणि तुम्हाला मित्रांनो ह्याच्यामध्ये भरपूर फॉन्ट आहेत. यूज फॉन्ट जर तुम्ही फॉन्ट केलं असाल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर फॉन्ट बघायला मिळतो. तुम्हाला जो कोणता फॉन्ट ॲड करायचा आहे तो तुम्ही ते ॲड करून घेऊ शकता. तुम्ही ऑलरेडी मित्रांनो ॲड केलेले आहेत किंवा तुम्ही तुमच्या जवळचे फोटो जे आहेत मी आपले फॉन्ट इथे ॲड करून घेऊ शकता. त्यानंतर SK Creation तुम्हाला एक ग्रुप दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर परत इथे तुम्हाला एक ऑप्शन बघायला मिळेल ग्रुप अँड मास्क 1. परत त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे आणि ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत तुम्हाला खाली एक इमेज दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इमेज सॉरी कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. इथे इमेजवरती क्लिक करून तुमचा कोणता एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तर मी ह्याच्यामध्ये हा जो इमेज आहे ॲड करून घेतो. थोडंसं बॅक यायचं आहे, इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपला इमेज अशा वेळेस सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर जर मित्रांनो हा इमेज डबल होणार त्यासाठी मी आपला पहिला इमेज आहे तो इथं ठेवून घेतो आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा वेळी बॅक आल्याच्यानंतर आपला इमेजवरती सेट झालेला आहे, बघू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक लेअरचं मित्रांनो म्हणजे प्रत्येक ग्रुपमध्ये तुमचे इमेज आहे ते सेट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्यानंतर परत तुम्हाला 14.4 सेकंद जवळ यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून मित्रांनो तुमचे सर जे काही फोटो आहेत ते फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला मीडियामध्ये जायचं आहे, तुमचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पुढच्या बीट पण आपला फोटो जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे. वरती 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. मी तुमचा जो फोटो आहे एकदम फुल स्क्रीन दिसून जाईल. मित्रांनो आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल स्क्रीन होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून देखील लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर लास्टचा आपण फोटो आपण ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. जो आपण आता 1 नंबरला फोटो ॲड केला आहे त्यात तुम्ही क्लिक करून अशा प्रकारे मित्रांनो फोटो हा जो खाली आणायचा आहे ओढत. तर आपले जे PNG आहे म्हणजे टेक्स्ट जे आहेत त्याच्या खाली मित्रांनो हे जे फोटो आहेत ते अशा वेळी सेट करायचे आहेत. मी आपले जे टेक्स्ट आहे तिथे व्यवस्थित दिसून जातील. त्यानंतर तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर म्हणजे सुरुवातीला यायचं आहे. इथं बघू शकता जपायचे रे आता हा जो टेक्स्ट आहे तुम्ही त्यावरती क्लिक करून इथं बॉर्डर आणि शाडूमध्ये जायचं आहे. खाली शाडूमध्ये जायचं आहे. इथं शाडू जो आहे बंद करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. मी आपला जो PNGचा बॅकग्राऊंडचा शाडू आहे तो व्यवस्थितरित्या दिसून जातील. तर बाकीच्यांचे मी इथे व्यवस्थितरित्या तुम्हाला सेट करून दिलेलेच आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, परत सुरुवातीला यायचं आहे. मी 17.21 सेकंद जवळ यायचं आहे, मी सॉरी 14.4 सेकंद जवळ येऊन प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला एक मी व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. स्मोकचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या व्हिडिओवरती क्लिक करून परत 3 डॉटवरती क्लिक करून तो फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. इथे ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जायचं आहे, स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर बघू शकता परत त्या लेअरवरती क्लिक करून त्या लेअरचा ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर कॉपी लेअरचा ऑप्शन आहे 4 नंबरला, त्यावरती तुम्ही क्लिक करून द्यायचं आहे. ते तुमची जी लेअर आहे ती कॉपी होऊन जाईल. तर प्रत्येक बीट जवळ जायचं आहे, अशा वेळी लेअर जी आपली पेस्ट करत जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जो एकदम हार्ड झालेलाच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पूर्णपणे सुरुवातीला सुद्धा क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. तिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती घ्यायची आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडासा अशा वेळी लहान करून तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं. तर आपण थोडा आणि लहान करून घेऊ. तर मित्रांनो थोडासा खाली सेट करून घ्या, कारण की वरती आपला कॅमेरा असतो त्यामुळे आपला लोगो जो आहे तो दिसणार नाही. तर थोडं आपण खाली सेट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं परत बॅक यायचं आहे. वरती सेटिंग्स आला शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.